मंडळी नमस्कार. संगीत खुर्चीचा खेळ तुम्ही बघितला असेल. खुर्ची असते कमी, माणसं असतात जास्त, फिरत फिरत राहायचं, दुसऱ्याची खुर्ची हुकावी यासाठी काहीतरी गडबड करायची, लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करायचं आणि शिट्टी वाजताच आपण पटकन खुर्ची पकडायची. खरी मजा येते एकच खुर्ची असेल, दोन स्पर्धक उरले असतील तेव्हा, आणि जिंकणारा त्या खुर्चीला प्राप्त करून घेतो. साधा खेळ आहे. आठवण ठेवा या खेळाची, कारण आजचा विषय याच खेळाभोवती आपण मांडतोय. दुसरा आहे म्हणजे दुसरा मुद्दा आहे म्हणजे एसटीत तुम्ही जागा धरलेली बघितलंय कधी? बस स्टँडवर गाडी थांबली आहे, काचकान ब्रेक लावलाय गाडीनी, गाडी गर्दी प्रचंड होणार आहे, झुंबड उडाली आहे, कोणीतरी आपला रुमाल घेतं, काहीतरी करतं, खिडकीच्या आतून टाकून देतं आणि मग एखादा चाभरा गाडीत चढतो, तो रुमाल फेकून देतो, आपण त्या जागेवर बसतो, रुमाल तर नव्हतोच बाबा, रुमाल तर नव्हताच बाबा म्हणतो. हे हा एक दुसरा प्रकार आहे. ठीक या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडू लागल्यात की काय, असा प्रश्न मला पडतो आहे. जरा बघा, नीट ऑब्झर्व करा काही दिवसामध्ये घडलेल्या गोष्टी. देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार यांनी काही गोष्टी केल्यात. आता त्या केल्यात की नाही केल्यात पवारांना ठाऊक, कारण पवार जे करतात ते पवारांना ठाऊक असतं. इथं देवाला ठाऊक म्हणता येत नसतं, कारण देवाला ठाऊक म्हणलं की गडबड होते, म्हणून फक्त पवारांना ठाऊक असं मी म्हणतोय. काय केलंय ते सांगितलंय प्रकाश आंबेडकरांनी. प्रकाश आंबेडकरांनी राजकीय दृष्ट्या अनाथ होऊ नये म्हणून कोणत्या राजनाथ सिंगांना फोन केला या संबंधीचे काही प्रश्न विचारलेत. आता प्रश्न आंबेडकरांनी विचारलाय, हा, मला फारसं यात जबाबदार धरू नका. आंबेडकर काय म्हणतायत ते ऐका.
चार दिवसापूर्वी शरद पवार यांनी राजनाथ सिंग यांना असणारा फोन केला आणि फोनवरनं त्यांची बोलणी झाली. आम्ही असणारा विचारतोय की ऐन इलेक्शनमध्ये कोणाची तब्येत जरी बिघडली तरी आपण त्यांना असणारा फोन करत नाहीत किंवा विचारतही नाही. याचं कारण की त्याला असणारा वेगळा अर्थ धरला जातो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा फोन कशासाठी करण्यात आला याचा असणारा खुलासा शरद पवार यांनी करावा.
ऐकलं? आंबेडकरांचं म्हणणं आहे शरद पवारांनी राजनाथ सिंगांना फोन केला. का केला, कशासाठी केला? चार दिवसापूर्वी फोन केला, मतदानाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ते सांगतात कशासाठी फोन केला. उत्तर पवार देणार नाहीतच. बरं, प्रकाश आंबेडकर याच्या पुढे आहेत. ते म्हणतात की शरद पवारांनी केलेला फोन त्याचा मी विचारल्यावर प्रश्नाचं उत्तर देताना पवार म्हणू शकतात की मी हा त्यांची प्रकृती विचारण्यासाठीचा फोन केला होता, त्यांची तब्येत खराब आहे, असलं उत्तर देऊ नका, असलं काहीही बोलू नका, असं सांगून त्यांनी प्रश्नाचं उत्तर मागितलं.
मला प्रश्न पडतो, शरद पवारांनी भाजपच्या कोणत्या नेत्याला फोन करावा, का करावा, यापेक्षाही जे तो विषय फार करावा त्यांनी, कुणाला करायचं त्याला करावा. माझा प्रश्न आहे की एकीकडं ते भाजपच्या तीव्र विरोधात असल्याचं जाणीव करून देतात, उद्धव ठाकरेंना तर भाजप नेत्याच्या अंगावर घालतात. तुम्हाला आठवत असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक विधान केलं होतं, ते म्हणाले होते की मला उद्धव ठाकरे आजही प्रिय आहेत, ते अडचणीत असल्यावर त्यांनी मला फोन केला तर माझी दारं उघडं असतील. त्या गाण्यासारखं हो, मेरा घर खुला है खुला ही रहेगा तुम्हारे लिए, तशी उघडे असतील असं त्यांनी सांगितलं. त्यावर उद्धव ठाकरेंनी माझी चिंता करू नका म्हणून तो प्रस्ताव धुडकावून लावला. उद्धव ठाकरे पंतप्रधानांचा प्रस्ताव धुडकावून लावत असताना शरद पवार मात्र फोनवरून बोलत असतात, याचं मला आश्चर्य वाटतंय, याचं मला आश्चर्य वाटतंय. ऐका नाही संगीत खुर्चीचा खेळ, आपली खुर्ची मोकळी ठेवणे, आपल्या खुर्चीवर बसण्यासाठी भ्रमित करणे, तुम्हाला नाही का वाटत असं काय होतंय म्हणून? शरद पवार भारतीय जनता पक्षाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहेत का? करत आहेत का? कारण आता जे काही एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणात घडलंय त्यावरून गडबड आहे सगळी, ही जाणीव झाली असावी. बरं, हे होतं न होतं तोच शरद पवार दुसरा डाव टाकतात. दुसरा डाव काय असतो, मी तुम्हाला काय बातमी दाखवतोय, जरा बघून घ्या. या बातमीत पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं विलिनीकरण काँग्रेसमध्ये होऊ शकतं याचे अंदाज दिलेत. पवार असं नाही म्हणाले की मी जातोय, पण पवार असं म्हणाले की अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेस पक्षामध्ये विलीन होऊ शकतात, कारण आमची विचारधारा ही नेहरू गांधींची विचारधारा आहे. पवारांना जर ही नेहरू गांधींची विचारधारा वाटत असेल तर एकोणीसशे नव्याण्णवला संताप काँग्रेस त्याच गांधीच्या घरातल्या एकाला तोडून का स्थापन केली होती? पवार याची उत्तर देणार नाही याची मला पूर्ण कल्पना आहे, पूर्ण कल्पना आहे. पण एकीकडं राजनाथ सिंगांना फोन करायचा, दुसरीकडं आम्ही काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो असं म्हणायचं, आणि तिसरीकडं उद्धव ठाकरेंना मोदींची दारं बंद करायला लावायची. शरद पवार अनप्रिडिक्टेबल आहेत, लक्षात ठेवा, अनप्रिडिक्टेबल. पवार कधीच जे बोलतात ते करत नाहीत, करतात ते बोलत नाहीत, जे बोललं नाही ते हंड्रेड पर्सेंट करतात, असं पवारांच्या विषयी सगळेच सांगतात. त्यांची लेख पण सांगते की ते अनप्रिडिक्टेबल आहेत. म्हणजे मी हे का बोललो याचं उदाहरण आहे, त्यांची लेख पण सांगते की पवार अनप्रिडिक्टेबल आहेत, ते ऐकून घ्या.
वैशिष्ट्य असं आहे की ते खूप अनप्रिडिक्टेबल आहेत. त्यांच्या मनात काय आहे हे कधीच कळत नाही.
कळलं ना? म्हणजे मी म्हणायची काही गरज आहे का? मी काही आरोप करतोय का? एक आरोप प्रकाश आंबेडकरांनी केलाय, एक सत्य त्यांच्या लेखीने सांगितलंय, एक बातमी माध्यमांनी दाखवली आहे, आणि त्यावरून मी अंदाज लावतोय की भाजपकडे जाण्याचा प्रयत्न करायचा, त्यासाठी काँग्रेसमध्ये जाऊ शकतो असं म्हणायचं, उद्धव ठाकरेंना दूर करायचं, उद्धव ठाकरेंचा रुमाल भाजपच्या यष्टीत पडला असेल तर तो उचलून खाली फेकून द्यायचा, म्हणजे एक जागा मोकळी होऊन जाते, रुमाल नव्हताच असं म्हणायचं. या संगीत खुर्चीच्या खेळात शरद पवार अनेकांना फिरवतायत का आणि भाजपशी जवळीक करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का, एवढाच प्रश्न माझ्या मनात आहे. तसं असेल, भाजपवाले घेतील न घेतील मला माहीत नाही, पण उद्धव ठाकरेची जागा मात्र हुकेल एवढं नक्की आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.